माझ्या शरीराला मी वळण लावलं. काही दिवसांनी मला कळलं की मी स्त्री आहे, पण मी पुरुषासारखं का बोलते? पण वेळोवेळी बाबा मला रागवायचे आणि मला वेळोवेळी जे सांगितलंय तसंच करायला हवं म्हणून सांगितलं. पण आज जर समजा शुभांगी समोर जे चित्र माझ्या बाबतीत तिच्या मनात आहे आणि म्हणून ती आपल्या लग्नाची मधुचंद्राची रात्र साजरी करण्यासाठी पुढे सरसावली आणि यदा कदाचित समजा तो प्रसंग निर्माण झाला असता, नाही रे, हे किती भयान वाटतंय. हे माझ्या मनाला का म्हणून पटत नाही. हे सगळं विचित्र सुरू झालंय. नाही नाही, काय करू, त्यापेक्षा एकच करायला हवं. हो, हे लांछनास्पद जीवन जगण्यापेक्षा मी स्त्री असून सुद्धा पुरुषासारखं वागणूक माझ्या शरीराला देऊन सर्वांसमक्ष मी पुरुष आहे हे सांगण्यापेक्षा नाही मला जीवन जगायचं, नाही मला जीवन जगायचं. हो, ते पहा, हे सरोवर आहे, या सरोवरात उडी मारावी आणि आपल्या जीवनात. आश्चर्य, महत् आश्चर्य. मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलं ते स्वप्न म्हणू की सत्य म्हणू, कारण मी सरोवरात उडी ठोकायला जाणार तक्षणी एक घोडा धावत धावत तिथपर्यंत आला आणि त्या घोड्यानं सरोवरात उडी मारली आणि त्या क्षणी पुन्हा तो बाहेर येतोय तर काय पाहते, घोड्याची घोडी झाली, अश्वाची. अरे स्त्रीत परिवर्तन, व्याघ्राचा आवाज, तो व्याघ्र सुद्धा पाणी पिण्यासाठी म्हणून खाली उतरला, पण त्या पाण्याचा स्पर्श झाला. पाण्यातून बाहेर येता क्षणी त्या व्याघ्राचं मादीत रूपांतर झालं, वाघाची वाघीण बनली. आश्चर्य. हो हो हो, नक्कीच एखाद्या दुर्दैवी माणसाला पूर्वजांचा धनिक ठेवा सापडावा आणि भुकेल्याला अन्न सापडावं, तद्वत आज या या सेनानीची अवस्था झाली आहे. या सरोवरात जर का उडी ठोकल्यानंतर सरोवरातून बाहेर आल्यानंतर अश्व त्याची घोडी होते. वा, म्हणजे नक्कीच काहीतरी प्रकार वेगळा घडेल माझ्या बाबतीत. भगवंत हा जर का प्रकार घडला असेल तर खऱ्या अर्थानं माझ्या बाबांच्या जीवनाला, माझ्या आईच्या जीवनाला, माझ्या साऱ्यांच्या जीवनाला खऱ्या अर्थानं एक उजाळा मिळणार आहे. हे देवा नारायणा, हे वैकुंठच्या नारायणा, या क्षणी सेनानी या या समोरच्या
श्रीमन्नारायण नारायण हरी हरी श्रीमन्नारायण.
तर खरं शुभांगीला जे भाग्य माझ्यापासून हवंय ते नक्कीच मिळेल. पण ही आनंदाची वार्ता सर्वप्रथम माझ्या बाबांना कळायला हवी. तेव्हा बाबांना सांगा, बाबा, पिताजी, पिताजी, पिताजी.
हा
बाळ सेनानी, काय काय पाहतोय तुझा बाप? हा बदल
आले देवादीच्या मनी तेथे कोणाचे चालेना.
पण पण हे हे कोणी शक्य केलं?
तुमचा बाळ सेनानी जी एक स्त्री होती, पण त्याला पुरुषासारखी वागणूक नेहमी दिली गेली. पण आता मात्र फार वेगळं घडलंय.
काय
तुमची स्त्री असणारी, मुलगी असणारी ती सेनानी सेनानी नाही राहिली, तो पुरुष सेनानी झालाय.
मी पाहतोय तेच पाहून अचंबा वाटू लागला.
त्याच्यात बदल घडलाय.
कोणी केला?
प्रत्येक पुरुषाप्रमाणे या सेनानीचा देह झाला.
कसा घडलं?
आणि हा बदल कसा घडला पहा बाबा, ते जे सरोवर आहे ना, मी विचारांच्या गर्तेत होतो.
कसा घडलं?
खर तर मी शुभांगीला एकटी महाला टाकून पळून आलो, कारण मला ते योग्य वाटेना.
हा
जर का माझ्या शरीरात ती एकरूप होण्यासाठी पुढे सरसावली होती तर स्वतःच्या कर्माला तिला दोष द्यावा लागला असता.
हा सत्य होतं बाळ.
आणि म्हणूनच मी महालातून पलायन करून आलो. पण इथे येऊन विचारांच्या गर्तेत अडकलेलो असताना माझी सहज नजर गेली, तर तिथं मी पाहिलं एक घोडा केवळ त्या सरोवरात उतरला आणि पुन्हा बाहेर येता क्षणी त्याचं रूपांतर घोडीत झालं.
काय?
एक व्याघ्र आला, त्या व्याघ्राच्या बाबतीतही उलट परिस्थिती घडली.
हा,
मी विचार केला कदाचित ही घटना त्या जनावरांच्या बाबतीत घडते, ती माझ्या बाबतीत घडेल का?
आणि म्हणून बाळ,
आणि म्हणून पिताजी मी त्या सरोवरात उडी टाकली.
आणि त्याने खरंच
तुमचा भाव सेनानी पुरुषत्व प्राप्त केला.
ईश्वरानं केवळ खरंच चमत्कार दर्शविला. काय असेल यामागे रहस्य तुम्ही जाणू शकत नाही, पण जे घडलं ते चांगल्यासाठीच घडलं.
पण मी काय पाहतोय, अंगावर भरजरी वस्त्र, भरजरी पोशाख घालून राजेपणानं मिरविणारी माझी पितृदेवता एखाद्या भडंग भिकाऱ्याप्रमाणे माझ्या नेत्रासमोर दिसू लागली आहे. शिवाय अंतरंगात कुठेतरी दुःख, त्या दुःखाचं सावट मला चेहऱ्यावर दिसतंय. काय प्रकार?
मित्राला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी नाही लाजानं तुझा हात शुभांगीच्या हाती दिला, पण त्यानंतर एक भयान दृश्य, एक भयान प्रसंग तुझ्या बापावर आणि तुझ्या आईवर ओढवला. ज्या वज्रासुरानं एकेकाळी आपल्या मृत्यूचं कारण तुला समजून माझ्यावर आक्रमण केलं होतं, त्यानं पुन्हा प्रतिशोधासाठी आपल्या राज्यावर चाल केली आणि या बापाशी झालेल्या द्वंद्वात हा बाप होय झाला, पराभूत झाला, अपयशी ठरला.
म्हणजे आईचं आणि तुमचं राज सुख हिरावलं गेलं.
तुला आणि मला आणि तुझ्या आईला राजसुखापासून दूर व्हावं लागलं. मी राज्यातून बाहेर पडलो. तुझी आई आणि मी अरण्यातून, राना वनातून, काट्या कुट्यातून, दरी खोऱ्यातून, कड्या कपारीतून मार्गक्रमण करीत होतो.
हा आई कुठे आहे?
आ
काय होतंय पिताजी? आपण निशब्द का होत आहात?
कसं सांगू या बाळाला, याला ते सहन होईल की नाही?
आ
वाटेल तो प्रसंग असू दे, प्रसंग सहन करण्याची शक्ती माझ्यात आहे. सांगा म्हणतोय बा, आईच्या बाबतीत काय घडलंय सांगा म्हणतोय पिताजी.
रानावनातून प्रवास करत होतो.
हा
प्रजेचा विरह मला सहन होत नव्हता, तसा तुझ्या आईलाही सहन होत नव्हता. मी वेळोवेळी धीर देण्याचा प्रयत्न केला, पण बाळ दक्षिणी तुझी आठवण तुझ्या आईला झाली ना, त्यावेळी तुझ्या आईला मात्र ते तुझं दुःख आणि तुझा विरह सहन नाही झाला आणि तो धक्का तिला पचवता आला नाही.
हा काय
त्या तुझ्या आईला आणि माझ्या कीर्तीनं रानावनात तुझी माझी साथ
पिताजी?
हे दृश्य पाहिला, ही तुझी पूर्वस्थिती पाहिला, वास्तविक तुझी आई हवी होती, तिला आनंद झाला असता रे. पण तूच म्हणाला होता, जे आलं देवाच्या मनात तर कोणाचे चाले ना.
पण पिताजी,
राजा, तुझी आई गेली.
माझ्या आईचा विरह मला करण्यासाठी खरा कारणीभूत कोण असेल तर तो तो नीच वज्रासूर. त्या वज्रासुरानं तुम्हाला जर का रानात वनात फिरण्यासाठी भाग पाडिला नसता तर माझी आई मला सोडून गेली नसती. आणि म्हणूनच त्या वज्रासुराचा
चाल, चाल, विलंब नको.
हो
राजन कुठं निघाला?
ज्या वज्रासुरानं आम्हाला देशधरीला नेलंय त्या वज्रासुराच्या मुखातले शब्द होते, माझा बाळ त्याचा मृत्यूचं कारण असणार.
हा,
जन्माला आलेली कन्या आज ईश्वर कृपेनं पूर्वस्थिती झाली. अर्थात आमच्या नेत्रासमोर एक दिसतंय ते म्हणजे प्रतिशोध.
वज्रासुराचा शेवट निश्चितच होईल आणि त्यासाठीच मी यज्ञ आरंभ करणार आहे. आणि या यज्ञ आरंभी तुमचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
म्हणजे यज्ञात येणाऱ्या संकटापासून तुमची मुक्तता करण्यासाठी आम्ही तुमच्या समवेत यावं.
निश्चितच.
हे महंत, आम्ही तुमच्या सोबत येऊच येऊ, कारण एक स्त्री हा सेनानी राहिला नाही, आता पुरुषत्व प्राप्त झालाय, अर्थात पुरुषासारखा मी पुरुष आहे आणि म्हणूनच तुमच्या जीविताच्या रक्षणासाठी आम्ही दोघंही झटू म्हटलं.
हा, हम्म, निश्चितच. पण केवळ तू असणारी स्त्री पुरुष झालास,
तो प्रश्न मनाच्या ठिकाणी अजूनही आहे.
संभ्रमित झाला.
ईश्वर कृपेनं या केवळ पाण्यात काय असेल, काय सामावलं असेल काही सांगू शकत नाही, पण या पाण्यात स्नान करतात केवळ स्त्री असणारा माझा बाळ पुरुष झाला, पुरुषत्व त्याला प्राप्त झालं. सांगा सांगा हे कसं घडलं?
राजन, केवळ तुझ्या मुलानं या पाण्यात उडी मारली हा तुझा पुत्र पहिलाच नव्हे, याच्या पूर्वी सुद्धा कौंडण्य महामुनी आणि त्यांची पत्नी वार्धक्याकडे झुकल्यानंतर याच मार्गाने प्रवास करत होती.
मग
केवळ त्यांना पुत्र अथवा कन्यारत्न संतान नव्हतं. निसंतान असताना केवळ त्यांच्या पत्नी स्नान करण्यासाठी तिथं तत्पर ठरल्या. स्नान झाल्यानंतर पाण्याबाहेर आल्यानंतर काय चमत्कार घडला, वार्धक्याकडे झुकलेली त्यांची पत्नीला तारुण्यावस्था प्राप्त झाली. एवढंच नव्हे, कौंडण्य महामुनींनी सुद्धा त्याच पाण्यात स्नान केलं आणि त्या पाण्यात स्नान केल्यानंतर त्यांना सुद्धा तारुण्यावस्था प्राप्त झाली आणि तदनंतर त्यांना नव कन्या प्राप्त झाल्या. आणि म्हणूनच केवळ या विश्वाच्या ठिकाणी तुझी असणारी कन्या याला पुत्र संतान प्राप्त झालंय, याच्या मुळाशी कारण त्या वज्रासुराचा शेवट करण्यासाठी सहाय्यभूत तुम्ही ठरावे.
म्हणजे ईश्वरानं प्रेरणा दिली.
म्हणजे या विश्वाच्या या विश्वाच्या ठिकाणी अशा अनेक अशी अनेक स्थळं आहेत ज्या स्थळांच्या ठिकाणी परमेश्वरानं चमत्कार ठेवलेले आहेत. अर्थात कौंडिन्य महामुनी आणि सुमेधावती यांच्या जीवनात घडलेला प्रसंग त्यांना उद्धरून नेण्यासाठी तयार झाला. तद्वत या सेनानीच्या जीवनात घडलेला प्रसंग बाबा किंवा यांच्या जीविताचं रक्षण आणि यज्ञाचं रक्षण हेच आमचं कर्तव्य आहे.
चला विलंब नको.